Hiradevi sports club, Shri Hiradevi band पथक, श्री RK band पथक, श्री हिरादेवी महिला मंडळ यांच्या पुढाकाराने आयोजन. मालाड पश्चिम भाटी येथे सलग 4 वर्षापासून हिरादेवी स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून मोफत हिरादेवी चषकचे आयोजन केले जाते. यात आकर्षित पारितोषिक सह ट्रॉफी दिली जाते. यात 38 संघांचा समावेश असतो. सर्व सामने हे 6 षटकाचे खेळवले जातात. महत्त्वाचे म्हणजे या स्पर्धेचे आयोजन नियोजनबद्ध केले जाते. तसेच या स्पर्धेची चर्चा भाटी मालाड ते पूर्ण मुंबईत होताना दिसून येते. स्पर्धाचे पारितोषिक हे लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते दिले जाते. स्पर्धेच्या सुरुवातीचा पहिला सामना तेलुगू समाज ते आझाद संघ याबरोबर होता. स्पर्धेची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती ही गणेश कोळी अध्यक्ष, धनाजी कोळी उपाध्यक्ष, लक्ष्मण कोळी खजिनदार, रामचंद्र कोळी, सारिका कोळी, ललिता कोळी, पिंकी कोळी, धनराज कोळी, धीरज कोळी, विकी पावसकर, हरिश्चंद्र कोळी, राजेश कोळी, दिवेश कोळी, रवींद्र कोळी, बरसात कोळी, हरी कोळी सह मोठ्या संख्येने ग्रामस्थ प्रेक्षक उपस्थित होते. Jagrut Maharashtra news, Malad, Mumbai.
दादा, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. हिरादेवी स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून गेली 4 वर्ष झालं या ठिकाणी भव्य दिव्य स्पर्धेचं आयोजन केलं जातं. या वर्षी सुद्धा केलं जात आहे. यामध्ये किती संघ सहभागी होणार आहेत?
ही स्पर्धा आपण 4 वर्ष झाले सुरू केलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त 38 संघ आलेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे 40 ते 38 संघच येतात. यावर्षी पण 38 संघ आलेले आहेत आणि मजेशीर स्पर्धा होणार आहे. आणि कारण ती फ्री फ्री असल्या कारणाने कोणाकडून आपण पैसे घेत नाही आणि ती फ्रीमध्ये स्पर्धा होते. आणि या दिवशी पहिल्याच दिवशी आपण 2 ग्राउंड आहेत आपले एरंगल बीचवर, त्या ग्राउंडवर आपण दोन्ही ग्राउंडवर कमसे कम जास्तीत जास्त 19 संघ आपण खेळवण्याचा प्रयत्न करू आणि दुसऱ्या दिवशी पण 19 संघ खेळले जातील आणि तिसऱ्या दिवशी मग फायनल मॅच होईल. फ्री ठेवण्याचं कारण काय आहे म्हणजे आपण फ्री यासाठी ठेवतो, कोणाकडे पैसे असतात किंवा नसतात, किंवा आपण एका गावामध्ये या भाटी कोळीवाड्यामध्ये आपण फ्री फ्री स्पर्धा ठेवतो. अशी स्पर्धा दुसऱ्या कुठे पण व्हावी तर जेणेकरून सर्व जे खेळाडू आहेत त्यांना खेळण्याचे प्रोत्साहन मिळावे आणि ते आणखीन पुढे जावे की जेणेकरून आपण नॅशनल इंटरनॅशनलमध्ये पण गेले तरी आपली समाजाचे कुठली तरी कोळी बोला या कुठल्या समाजाची माणसं पुढे आपले प्लेअर इंटरनॅशनल या नॅशनलमध्ये खेळायला गेले की आपले समजा कोळीवाड्यांचे नाव पण पुढे येईल. या थ्रूने आपण त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी फ्री फ्री स्पर्धा आपण ठेवत आहोत.
ट्रॉफी व आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक ट्रॉफी व आकर्षक बक्षीस आणि सर्व ज्या टीमनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे त्या टीमला सर्वांना सन्मानचिन्ह आणि उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज आणि मॅन ऑफ the series आणि प्रत्येक मॅचला मॅन ऑफ the match असेल. जो सर्वात चांगला खेळेल मॅचला त्याला एक मॅन ऑफ the match असेल.
प्रमुख पाहुणे या ठिकाणी कोण कोण येणार आहेत आणि जो पारितोषिक जो सोहळा आहे तो कोणाच्या हस्ताने संपन्न होणार आहे?
प्रमुख <clears throat> पाहुणे म्हणून आम्ही माननीय आमदार असलम शेख साहेब यांना आम्ही निमंत्रण केलेलं आहे. तसेच वरिष्ठ पोलीस ठाण्याचे आपले सिनियर साहेब आवार साहेब यांना पण आपण आमंत्रित केलेलं आहे आणि जे आपल्या गावाचे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत यांना पण आमंत्रित केलं आहे. यांच्या थ्रूने आपण पारितोषिक देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि यांच्याच थ्रूने देण्यात येणार आहे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.